कालपासून मालिका सुरू झाली आहे, तर मला पहिलं ऐकायला आवडेल की तुझ्या ही ऑफर कशी मिळाली आणि ती मिळाल्यानंतर तुझी फर्स्ट रिॲक्शन काय होती?
अ, जसं मी आत्ता थोड्या वेळापूर्वी म्हटलं की माझ्या बड्डेच्या दिवशी अठ्ठावीस जुलैच्या दिवशी पहिला प्रोमो आऊट झालेला आणि तेव्हा मी नुकताच बघितला आणि मी विचार केलेला की ह्या प्रोमोमध्ये जी मालिका आहे जी मालिका आहे त्याच्यामधली जी अभिनेत्री असेल ती कोण असेल, कारण की ही भूमिका साकारणं म्हणजे खूप मोठं काम आहे. अवघ्या महाराष्ट्राची कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे आणि खूप मोठी जबाबदारी आहे. तर मला स्वतःला प्रश्न पडलेला की ही भूमिका कोण साकारणार आहे. आणि नुकतंच दोन दिवसांनी मला इन्स्टावर मेसेज आला की अशी अशी भूमिका आहे, अशी अशी सिरियल आहे, तर तुम्ही त्याची ऑडिशन देणार का? तर मी तेव्हा हो म्हटले, पण जेव्हा स्क्रिप्ट मला हातात मिळाली तेव्हा मी नाही म्हटले, कारण की माझा कॉन्फिडन्स थोडा लो होता. पण Sachin sir, Makarand sir, Shashank sir, Shantanu sir सगळ्यांनी मला प्रोत्साहन दिलं, त्यांनी मला सपोर्ट केला की नाही तू करू शकते, हे सोपं काम आहे. आणि मी त्यावर वर्क केलं आणि ते झालंसुद्धा. तर पहिले तर मला भरोसाच होत नव्हता की हे मी करते, हे मी बोलते आहे, मी करू शकते हे. खूप छान वाटलं मला, खूप कॉन्फिडन्स आपोआप आला माझ्यात की हां मी करू शकते.
काय सांगशील, जेव्हा हा पूर्ण लुक तू गेटअप केलास त्यानंतर तू स्वतःला बघितलंस असेल तर तुझी काय रिॲक्शन होती असं स्वतःला बघून, आणि त्यानंतर फॅमिलीज किंवा फ्रेंड्स आणि फॅन्सची काय रिॲक्शन होती?
एकच वाक्य बोलेल, अंगावर शहारे आले. कारण स्वतःला एका देवीच्या रूपात बघणं ही खूप मोठी जबाबदारीसुद्धा आहे आणि खूप मोठं कर्तव्यसुद्धा आहे. तर मलाच नाही, माझ्या फ्रेंड्सला, माझ्या फॅमिलीला, सगळ्यांनाच खूप छान वाटलं. सगळ्यांच्याच अंगावर शहारे आले. तुम्ही इन्स्टाच्या रील्समध्ये सुद्धा बघितलं असेल की अंगावर शहारे येण्यासारखा प्रोमो झाला आहे तो.
बरं, अं, काल एपिसोड झाला त्यानंतर काय रिॲक्शन होती? म्हणजे पहिल्यांदा तू स्वतःला स्क्रीनवर म्हणजे बघितलं असेल यावेळी, पण यावेळी एका वेगळ्या रूपात बघतेस, जे कॅरेक्टर वेगळं आहे त्यासाठी तू काय वेगळी तयारी केलीस आणि नंतर ती तयारी आता दिसते समोर, तर ते कसं आहे?
सगळ्यात पहिले तर पहिला एपिसोड बघताना तर डोळ्यात पाणीच येत होतं, कारण की अपेक्षा होती की मी कधीतरी करेन, पण एवढ्या लवकर घडेल आणि एवढी मोठी भूमिका मिळेल मला हे अनएक्सपेक्टेड होतं. तर डोळ्यात पाणी आलेलं माझ्या बघून बघताना ते. आणि ही भूमिका साकारण्यासाठी खूप मेहनत घेतली. अ ब कडपासून मी सुरुवात केली आहे मराठीची आणि भरपूर पुस्तकं वाचले. तुळजा महात्म्य हे पुस्तक वाचलं, जे मिळेल देवीचं सगळं वाचत गेले, काय काय मिळतं आहे मला इन्फॉर्मेशन, काय काय मिळतं आहे ते सगळं बघत गेले आणि त्यावर काम करत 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 इथपर्यंत पोचले.
बरं, मला एक शेवटचा प्रश्न विचारायला आवडेल तुला की आतापर्यंत तू बरीच कामं केली असेल, पण आता एका मोठ्या चॅनलला एका चांगल्या मोठ्या भूमिकेत येतेस, तर कुठे ना कुठे असं वाटतं की हा देवीचा आशीर्वादच तुला मिळाला आणि एखादा असा क्षण की तुला पटलं की त्यावेळी हा देव असतो.
अ, मी बरेच कामं नाही केलेत. माझी पहिलीच मालिका असं बोलू शकतो. मी केलेलं माझ्या नवऱ्याच्या बायकोमध्ये, पण एक अगदी छोटासा रोल होता तो, त्याच्यात काही डायलॉग्स वगैरे असं नव्हतं आणि मी कधी नाटकं वगैरे सुद्धा केली नव्हती. ही अगदीच माझं पहिलंच आहे सगळं, तर अ, अनुभव खूप वेगळा आहे त्याचा.
ठीक आहे, फॅन्सना काय सांगशील?
तुम्ही बघा सिरियल, तुम्हाला खूप आवडेल आणि अ, आपली आई तुळजा आई पृथ्वीवर आल्यावर तिने काय काय केलं, एक आई कशी बनली हे तुम्हाला बघायला मिळेल. बघत रहा colors marathi आई तुळजा भवानी रात्री नऊ वाजता.